नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी आहे बीडमधून. बीडमधील अंबाजोगाईत एका जिवंत व्यक्तीला मृत घोषित करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. काशीनाथ अप्पा असं जिवंत व्यक्तीचं नाव आहे. त्यांची मृत अशी शासन दरबारी नोंद आहे. धक्कादायक म्हणजे जिवंत व्यक्तीलाच प्रशासनाकडून मृत व्यक्ती तुमचे कोण असा सवाल विचारण्यात आलाय. या क्षणाची महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपण पाहतोय आणि या सगळ्या प्रकारामुळे आपल्याच मृत्यूची आपल्यालाच विचारणा केली जात असल्याचं ऐकून काशीनाथ अप्पा यांना धक्काच बसलाय. अहो, मी जिवंत आहे असं काशीनाथ अप्पा यांनी प्रशासनाला सांगितलंय. नागनाथ वारद हे काही दिवसांपूर्वी कोरोना पॉझिटिव्ह आले होते. त्या दरम्यान त्यांच्यावर उपचार होऊन त्यांना घरी पाठवण्यात आले. मात्र त्यांचे नाव हे थेट मृतांच्या यादीत आल्याने ते पुरतेच गोंधळून गेलेत. दरम्यान अंबाजोगाईच्या कोविड सेंटरमध्ये परळीचे नागनाथ विश्वनाथ वारद हे 74 वर्षीय व्यक्ती देखील उपचारासाठी त्या ठिकाणी ॲडमिट होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता. मात्र दोघांचंही नाव आणि आडनाव हे एक असल्याने प्रशासनाकडून मृतांच्या यादीत या दोघांनाही मृत दाखवल्याने काही काळ गोंधळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेश, नेमका हा प्रकार काय आहे? एक जिवंत व्यक्ती तिला मृत घोषित करण्यात येत आहे, हा सगळा प्रकार काय, थोडंसं विस्तार सांगा.
प्राची, हा धक्कादायक प्रकार आहे, कारण अंबेजोगाईमध्ये जो शासन दरबारी आरोग्य विभागाकडे जो आकडेवारी आहे ती आकडेवारी आणि जी मयताच्या यादीमधली जी आकडेवारी आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून येत आहे. आणि त्याच अनुषंगानं जे महसूल विभाग आहे त्या महसूल विभागानं ज्यावेळेस नगरपालिकेला या संदर्भात खातरजमा करण्यासाठी ज्यावेळेस यादी दिली तर त्या यादीमध्ये ही धक्कादायक माहिती समोर आली, ज्याच्यामध्ये नगरपालिका प्रशासनाचे जे कर्मचारी आहेत ते नागनाथ वारद यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी त्यांना विचारणा केली की नागनाथ वारद हे कोविडमध्ये मृत्यू झालेले कोण व्यक्ती आहेत. म्हणजे ज्या व्यक्तीला विचारलं गेलं त्या व्यक्तीला तर धक्काच बसला, कारण मी तर कोविडचा उपचार घेऊन जिवंत आहे आणि माझं नाव या यादीमध्ये येत आहे.
बरोबर,
असाच जो प्रकार आहे तो अनेक ठिकाणी झालेला आहे. म्हणजे यामध्ये जर आपण आकडेवारी पाहिली तर प्राची याच्यामध्ये दिसून येते की शासन आरोग्य विभागाची आकडेवारी आहे 216 व्यक्ती हे कोविडमुळे अंबेजोगाई तालुक्यात मयत आहेत. मात्र जी यादी पाहायला मिळाली यादी ही 532 लोकांची यादी होती. म्हणजे 532 लोकांच्या यादीमध्ये 216 व्यक्ती हे कोण आहेत की जे कोविडमुळे मृत्यू झाला नाही, मात्र त्यांचं त्या कोविडच्या मृत्यूमध्ये यादीमध्ये नाव आलंय. आणि विशेष म्हणजे हे झाल्या पाठीमागचं कारण असा सुद्धा एक संशय व्यक्त केला जातो. आता राज्य शासनानं जी 50,000 रुपये मदत कोविडच्या मृत नातेवाईकांना देण्याच्या संदर्भात जो नवीन GR काढला त्या अनुषंगाने तर ही यादी वाढवली नाही ना, असा सुद्धा आता यावरती कयास काढला जातो. आणि या अनुषंगाने आता तिथलं महसूल प्रशासन आहे ही खातरजमा करते, आरोग्य यंत्रणा सुद्धा नेमके हे 216 लोक नव्यानं आले कुठून याचा शोध घेतात. मात्र हे धक्कादायक आहे, एखाद्या जिवंत व्यक्तीला तुम्ही कोरोनाच्या मृत्यूच्या यादीमध्ये टाकणं आणि हा जो काही प्रशासनाचा गलथान कारभार झालाय, गोंधळ झालाय, याची आता चौकशी सुरू झाली आहे. यावरती नक्की जे दोषी असणार त्यांच्यावरती कारवाई होईल असं आरोग्य यंत्रणेने सांगितलेलं आहे. प्राची,
बिलकुल. सुरेश, आरोग्य विभागाने नेमकं यावर काय स्पष्टीकरण दिलंय का?
जे जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत यांना या संदर्भात विचारणा केली असता जर अशा पद्धतीने झालेलं असेल, फक्त अंबेजोगाईच नाही तर जिल्ह्यामधल्या किती ठिकाणी असं झालेलं आहे या संदर्भात आम्ही आता चौकशी समिती नेमलेली आहे. चौकशी समिती नेमून त्याच्यावरती जे कोणी दोषी आढळले असतील त्यांच्यावरती योग्य कारवाई केली जाईल अशा पद्धतीनं जिल्हा आरोग्य अधिकारी जे शेख रौफ आहेत यांनी सांगितलेलं आहे. प्राची.
नक्कीच, धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय एकूणच प्रशासनातील आरोग्य विभागाचा हा गलथान कारभार समोर आलेला आहे. बीडमधील अंबाजोगाईत एका जिवंत व्यक्तीला मृत घोषित करण्यात आलाय आणि काशीनाथ अप्पा असं त्या जिवंत व्यक्तीचं नाव आहे आणि त्यांना आता नाहक त्रास यामुळे सहन करावा लागतोय.
नगर परिषदेचे कर्मचारी आले होते किंवा इथं नागनाथ वारद कुठं राहतात म्हणून. मी म्हणलं मीच आहे, काय काय अडचण आहे तुम्हाला? तर ते म्हणले तुम्ही मयत आहात आणि हे फॉर्म 50,000 रुपयासाठी तहसीलमध्ये जाऊन भरा. मी जिवंत असताना मी त्यांना वेडंवाकडं बोलण्याचा प्रयत्न केला होता, मग तर ते कर्मचारी असल्यामुळं त्यांची काय अडचण आहे ती अगोदर समजून घेतली. त्याच्यानंतर त्यांना सविस्तर विचारलं की बाबा ही यादी कोणी दिली तुम्हाला? तर ती म्हणले आम्हाला कलेक्टरकडून आली, हे मेडिकल प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण तिथून फाईल पूर्ण यादी आलेली आहे. तर मग त्याच्यानंतर मी त्यांना काहीच नाही बोललो, नगरपालिकेत गेलो, COला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला.